नमस्कार.
नमस्कार.
सुधारित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण अशी पीक पद्धत बघणार होतो जी की आपण मिरची लागवड कशी केली पाहिजे, लागवड करताना कशी काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्या एकरी जे उत्पादन आहे ते जास्त मिळायला पाहिजे आणि जास्त कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन आपल्या मिरचीचं मिळालं पाहिजे. त्याचबरोबर आपल्या मिरचीची क्वालिटी चांगली आली पाहिजे जेणेकरून आपल्या मार्केटमध्ये जास्त भाव भेटला पाहिजे. तसंच वातावरणाचा अभ्यास करून किडीवर रोगावर नियंत्रण कसे केलं पाहिजे याविषयी सविस्तर अशी माहिती आता आपण बघत आहोत की आपण मिरचीचा प्लॉट आहोत. आता साधारणतः एक महिन्याच्या आतमधला प्लॉट आहे मिरची. यामध्ये आपल्या भैया साहेबांनी लागवड केलेली आहे. याच्यामध्ये किती रोपं लागतात एकरमध्ये आणि त्यांनी कशी काळजी घेतली याविषयी थोडक्यात ते आपल्याला माहिती सांगतील. मी त्यानंतर तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो की लावल्यानंतर आपण कशी काळजी घेतली पाहिजे रोपाची, जेणेकरून आपल्या सुरुवातीला आपल्या रोपावर कुठलीही कीड किंवा रोग किंवा त्याची लवकर वाढ होण्यासाठी आपण कुठले खतं वापरले पाहिजेत किंवा कोणती फवारणी केली पाहिजे जेणेकरून आपल्याला जास्त उत्पादन मिळालं पाहिजे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सुरुवातीपासून जर पिकाला व्यवस्थित खताचा आणि योग्य अशा फवारण्या केल्या तर शंभर टक्के आपलं उत्पादन चांगलं मिळत असतं. त्याचबरोबर आपल्याला एक चांगल्या प्रकारचा माल निघत असतो आणि त्याचबरोबर आपल्या मार्केटमध्ये जास्त पैसे मिळतात. अशा प्रकारे तुम्ही जर तंत्रज्ञान वापरलं तर शंभर टक्के तुमच्या मिरची असो किंवा इतर कुठलेही पीक असो त्या पिकामध्ये आपल्याला भरपूर असं उत्पादन मिळत असते. याआधी आपण बघितलं असेल की आपल्या सुधारित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये भरपूर असे व्हिडिओ आहेत, केळी असेल, कांदा असेल किंवा मिरची पिकाचे, भरपूर अशा पिकाचे, म्हणजे सर्व पिकावर आपण सुधारित तंत्रज्ञान युट्यूब चॅनल काम करत असतं. प्रत्येक पिकाची माहिती तुम्हाला जी की कमी खर्चामध्ये आपण कसं नियोजन केलं पाहिजे, चांगल्या प्रकृतीचा माल कसा निघाला पाहिजे आणि भावाचा मार्केटचा भावा मार्केटचा अभ्यास करून कसा आपला माल पिकवला पाहिजे याविषयी माहिती देत असतो. याच्या आधी जे आपले जुने बघत असते शेतकरी त्यांचा धन्यवाद. जे आता नवीन आपले शेतकरी बघत आहेत त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट द्या आणि तुमचा एक नवीन अनुभव याच्यामध्ये आपल्या सुधारित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये अशी माहिती आहे की तुमचा अनुभव सुद्धा आपल्या शेतकऱ्यापर्यंत नक्की सांगा कमेंटच्या मार्फत. तुम्हाला काही नवीन या पिकाविषयी माहिती आहे, तुम्ही कसा या पिकाचं नियोजन करता नक्की सांगितल्याशिवाय विसरू नका. नमस्कार भैया साहेब,
नमस्कार.
आपलं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव अक्षय कुंडलिक चौरे, रान राहणार हासेगाव, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
बरं, आपण किती एक राहणार कुठले, तालुका कुठला आहे ते, जिल्हा? बरं, आपण किती क्षेत्र लावलं मिरचीचं?
आता आपलं हे टोटल क्षेत्र आहे पाऊण एकर.
पाऊण एकर. किती लागले हो तुम्हाला एकंदर रोप?
आपण पाच हजार कलम मागविल तर तर त्यातलं काय रोप जळालं.
हा, बरं, आता आपण रोप आणल्यानंतर नर्सरी रोप आधी किती दिवसांनी बुकिंग केलं होतं रोप आणायला?
एक महिना अगोदर आपण बुकिंग केली.
बरं, नर्सरी आणल्यानंतर आपण किती दिवस ठेवले होते आज शेडमध्ये वगैरे कुठं सावलीच्या ठिकाणी?
हा, आपल्या शेड आहे इथं मोठं पंधरा बाय तीसचं शेड आहे, त्याच्यामध्ये दोन दिवस रोप ठेवलं.
लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपण नर्सरीहून एखादं कुठलंही पीक असो, टमाट्याचे बिया असो किंवा अद्रक असेल, बाकी कुठल्याही पिकाचे फुलं कुठलेही असो, टमाटे असतील किंवा मिरची असतील, अशा पिकाचे कुठलेही आपण नर्सरीहून जरी आणले तर कमीत कमी दहा तीन ते चार दिवस आपण त्या आपल्या रानामध्ये कुठल्या तरी झाडाखाली ठेवले पाहिजेत किंवा शेडच्या ठिकाणी. ह्याचं कारण असं आहे की आपल्या त्या पिकाला त्या वातावरणात सूट करायचं, कारण की जे आपले हरितगृह असतात, हरितगृहामध्ये वातावरण सगळं मेंटेन असतंय, त्याच्यामुळे त्या पिकाला कुठला अटॅक होत नाही. जर ते डायरेक्ट आणले आणि तुम्ही डायरेक्ट लावलं तर लगेच ते मरायला चालू होतील, त्या भरपूर अशा किडीचं, कारण ते हार्डनिंग झाले नसते. म्हणून आपल्या कमीत कमी दोन ते तीन दिवस किंवा पाच दिवस हार्डनिंग ठेवलं पाहिजे, त्याला पाणी दिलं पाहिजे. अजून काय केलं पाहिजे मिरचीमध्ये, कशी लागवड केली अजून काय तुम्हाला?
मिरची माझ्या माहितीनं तर तीन दिवस ठेवायला पाहिजे रोप आणल्या आणल्या इथं, म्हणजे वातावरण इथलं सट होतं आपल्या इथलं.
हम्म आता कुठली जात आहे तुमची?
ही आपली जात सातशे शहाऐंशी आहे.
हा आता शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं आपण सातशे ऐंशी वाण लावलंय.
त्याला
आपणही कुठलंही वाण लावू शकता, जातीचा कुठलाही फरक नाही, परंतु आपण योग्य अशा जातीचा निवड करा. वेगवेगळ्या जाती मिरचीमध्ये आहेत. आता भैया साहेबांनी सांगितले त्यांचे सातशे सव्वीस आहे. नंतर कुठल्याही तुमचं वाण लावलं तरी सुरुवातीला लावल्यानंतर लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं काय करायचं, आपण जर मल्चिंग लावत असाल तर रबी हंगामात आपण आपल्याकडे पाण्याच्या शॉर्टेज असेल, मल्चिंगवर जर लावत असाल तर योग्य असं अंतर. आता किती बाय किती सरी आहे तुमची?
ही मधलं साडेचार फुटाचं अंतर आहे.
हा, साडेचार फुटाचं अंतर आहे.
हा,
आता बघा साडेचार फुटाचं अंतर, पाच फुटाच्या किंवा साडेतीनचा बेड सुद्धा आपण तयार करू शकतो. आता मल्चिंगवर लावल्यानंतर लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं लावल्यानंतर मिरची रोपाचे व्यवस्थित लावण करणं गरजेचं, म्हणजे आपण महिलाच्या मार्फत लावायचे. लावल्यानंतर तीन ते चार दिवसानंतर किंवा पाच दिवसानंतर व्यवस्थित पहिलं पाणी देणं गरजेचं आहे, म्हणजे तीन दिवसानंतर. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं अठ्ठ्याण्णव टक्क्यामधलं हुमिक ऍसिड सोडायचे, जे की आपल्या पांढऱ्यामुळे त्याच्या ऍक्टिव्ह करतं आणि लवकर त्याला मुळ्या आक्षेप करण्यासाठी जमिनीतून घेतं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची हे सगळं झाल्यानंतर पंधरा दिवसात आतमध्ये तुमची पहिली फवारणी होणं शंभर टक्के गरजेचं, कारण की सुरुवातीला लक्षात घ्या शेतकरी मित्र, हे हरितगृहातून पीक आलेलं असतं की याला वातावरणाचा इफेक्ट होत असतो, म्हणून याला बुरशीनाशक आणि कीटकनाशक आणि वाढीचं एखादं टॉनिक तुम्हाला दिलं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं जर तुमचं एक एकर जर क्षेत्र असेल, कमीत कमी तीन ते चार किलो आपलं एकोणीस एकोणीस खत सोडायचे तुम्हाला ड्रीप मार्फत, एक किलो हुमिक ऍसिड सोडायचे. त्याच्यानंतर कीटकनाशक युमॅक्टो नावाने तुम्हाला एक आईनाशक बुरशीनाशक भेटते. त्यानंतर वेल स्ट्राईक नावाने भेटते की जे बुरशीवर सगळे काम करते, मुळ्यापर्यंत कुठलीही बुरशी होऊ देत नाही. आणि एक वाढीचं म्हणजे तुम्ही कुठलंही टॉनिक वापरू शकता, जे की ब्रँड वापरू शकता, बॉन्ड वापरू शकता, अशा प्रकारे तुम्ही टॉनिक वापरा. आणि हे फवारणी केल्यानंतर आता जी आपण ही फवारणी केली, पहिला कसा प्लॉट होता, आता कसं वाटतं तुम्हाला?
फवारणी करायच्या अगोदर असा प्लॉट बघू वाटाणा झालता, आणि फवारणी केली, आता एक नंबर प्लॉट आलाय, म्हणजे रोग नाही काय नाही.
ह्याच्या आता दुसरं एक सगळ्यात महत्वाचं, भैया साहेबाचा आपण प्लॉट आपण सुधारित तंत्रज्ञान युट्यूब चॅनल अंतर्गत घेतलाय, याच्यावर तुम्हाला भरपूर असे व्हिडिओ होणार आहेत, एक महिन्याच्या अंतराने भेटणार. अशा प्रकारे जर तुम्ही नवीन पीक पद्धत घेतला नक्कीच आपल्या मला संपर्क साधा. आपण कमी खर्चामध्ये आणि अगदी मोफत सल्ला आपण सगळ्या शेतकऱ्यांना देणार. त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी अशा आपल्या सुधारित शेतीचा तंत्रज्ञान युट्यूबच्या मार्फत कमेंट द्या आणि योग्य अशा नवीन माहिती आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचा. आज आपल्या भैयाने आपल्या सुधारित तंत्रज्ञान युट्यूब चॅनलला महत्वाचा त्यांचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आपण सर्वांनी बघितल्याबद्दल धन्यवाद.